डॉक्टर साहेब, पोटच लय दुखू राहिलं हो, पहा बरं जरा, लय दुखू राहिलं पोटात.
बरं झोपा, काय झालं ते चेक करतो थांबा. हो, पोट इथं लय कडक वाटू राहिलं तुमचं, काहीतरी गोळा झाल्यासारखंच वाटू राहिलं एकदम कडक. हे काहीतरी तुम्ही जा बा कारंजाला जा आणि तिथं चेक करा बरं, याचं एक्सरे गिक्सरे काढा, नाही तर सोनोग्राफी करा.
बापरे, कारंजाला जावं लागते का हो आता? पण हे काय लगेच इथे इथं काय होण्यासारखं नाही का काय? म्हणजे काय एकदमच लय हो, काय ते- काय झालं का दुसरं काय झालं का?
ते कडक झालं ना पोट, काहीतरी गाठ झाली वाटते का, गाठ ऑपरेशन करून काढ लागते का काय ते काही समजा नाही. तुम्ही जा बरं, एक्सरे करा, एक्सरे करा नाही तर सोनोग्राफी करा, तेव्हा माहीत पडते काय होईल ते.
डॉक्टर साहेब, कारंजालाच जावं लागेल का हो? काय राजे, उद्या फवारणी पण आहे, निंदन आहे, हा, मोठं टेन्शन आलं बा. उद्याच जा लागते का काय? नंतर गेलं तर चालते? काही दुसरा इलाज गिलाज सध्या?
हो, जेवढं लांब चालते मग गाठ जर वाढली गिडी मोठी गिडी झाली तर मग आणखी तुम्हाला पंचायत पडेल ना.
हो राजू, ते बी आहे. जाऊ द्या बा, जाऊन या तुम्ही उद्याच. ते कॅन्सल करावं लागेल, निंदन गिंदन सगळे कॅन्सल करावं लागेल. जाऊन या तुम्ही उद्या, सकाळीच जातो.
हो, जेवा ना तुम्ही, काहीच तर नाही जेवले.
हो, जेवाच नाही वाटू राहिलं हो. काय ते डॉक्टर म्हणे काय ऑपरेशन करावं लागेल म्हणे, गाठ झाली म्हणे तुमच्या पोटात. उद्या सोनोग्राफी करायला जा जायला सांगितलं कारण झाले. मोठं टेन्शन आलं बा, इकडे निंदन राहिलं, हे राहिलं. हां.
जाऊ द्या ना, काय टेन्शन घेता? आहे ना आपल्याकडे पैसे आहे, सगळं आहे, काय टेन्शन घेता तुम्ही त्याचं? जाऊन चेक करून या, वाटलंच करायचं असलं ऑपरेशन करून टाकताय ते. निन्नाचं पाहता ते उद्या कॅन्सल करून टाका.
अरे तुळशीराम भाऊ आहे का घरी?
हो, यावं सरपंच, आहो घरी जाऊ.
अरे जेवू राहिले का तुम्ही? जेवा जेवा जेवा.
कायचं जेवण हो, काय या पोटानं लय हे केलं ना, काय एक घास नाही चालला. काय म्हणत होते बा तुम्ही?
ते उद्या निंदण्याचं म्हटलं, तुमच्या गा वावरात निंदन आहे म्हणता ना, बाया पाठवतो ना मग.
निंदन नाही हो, कॅन्सल करावं लागेल ते, कारण की म डॉक्टरनं सांगितलं सोनोग्राफी करायला उद्या करंजाला जावं लागते मला अर्जंट. काय ऑपरेशन करावं लागते का काय माहिती. हे काय जेवण नाही चाललं मले आणि ते चक्रा येऊ राहिल्या, लय गळ्यातलं ना काम.
बापा, ऑपरेशन लगे? एवढं काय झालं तुम्हाला? कोण्या डॉक्टरकडे गेलते तुम्ही?
ते खोकले डॉक्टरकडे गेलो ना आपल्या, ते म्हणे गाठ झाली म्हणे, हे काय ते पोट कडक झालं म्हणे. मी पौराला हात लावून ते कडक कडक एकदम वाटलं, काहीतरी गाठ झाली म्हणे कायची.
नाही ना हो, तुम्ही तर काही अडम धडम काही खात खाते बी नाही इकडलं तिकडलं, मग कशी काय गाठ झाली तुमच्या पोटात बा?
काय सांगा काय झालं ते बा, पण आता डॉक्टरनं सांगितलं बा, खोकले डॉक्टरनं, जा लागला आता उद्या.
मी काय म्हणतो, आपल्या त्या दिलीप भाऊच्या पोराला दा- दाखवून पाहा ना.
आपल्या घरच्यासारखं आहे ते, सांगते पद्धतशीर काय आहे काय नाही, बरोबर व्यवस्थित.
कोण आपल्या भूषणले का? हो, त्यांनी दवाखाना टाकला म्हणते आपल्या गावात. पण इकडे हे चेक केलं ना हो मी, डॉक्टर यांनी सांगितलं ना मला तिकडे जायला, मग कसं काय इकडे परत दाखवू?
उद्या जायचं तर जा तुम्ही, पण एकदा रात्री चेक करून तर पहा, इकडं दाखवून तर पहा.
आता अकरा वाजले ना, ब- बंदही झाला असेल दवाखाना. मग आता क- कधी दाखवू आता? उद्या सकाळी तुम्हाला सकाळी तिकडे जायचं आहे. तिकडे लवकर जावं लागेल तेव्हा नंबर लागेल, नाही तर मग नंबर नाही लागणार ना.
हो, आपला हे चोवीस तास आपल्या सेवेत आहे ना. तुम्ही एक काम करा, तिथे जाऊन नंबरवर फोन लावा बरं. फोन लावा, बघा ती येते. आपला घरचा माणूस आहे ना, गावचा माणूस आहे ना. तुम्ही लावा फोन, लावा, लावून तर पहा.
बरं जातो बा तिथं दवाखान्याजवळ गेल्यावरच लावतो फोन त्याला. हॅलो, हा कोण? अरे भूषण, मी तुळशीराम काका बोलतोय. हा बोला काका बोला, काय म्हणत होते तेव्हा? अरे माझ्या तब्येत यात लय बिघडली रे, तर पोट लय दुखू राहिलं रे. जरा काय झालं ते मी इथं आलो दवाखान्याजवळ. मी तुझा दवाखाना बंद झाला, मला फोन लावून पाहा बा आहे का इथे घरी. तब्येत बरोबर नाही का? बरं बरं आलो ना, आलो आलो लगेच येतो मी, थांबा तिथंच थांबा, मी आलो लगेच. बापरे, म्हणा लागेल राजा भूषण तुले, एक फोन केला की लगे रात्री रात्रीचा म्हणलं एका मिनिटात लगे हजर. मग काका आमचे हे डॉक्टर लोकांचं कर्तव्यच आहे ना, अचानक कोणाची तब्येत बिघड कधी बिघडेल काय सांगता येते का? तब्येत बिघडल्यावर वेळेवर त्याचं ट्रीटमेंट करणं हे आमचं कर्तव्यच आहे ना. चला काय झालं ते सविस्तर सांगा फक्त मला. अरे पोटात एकदम हे कडक झालं, काय गाठ झाली आतमध्ये, ते खोकली डॉक्टरकडे गेलो होतो, गाठ झाली म्हणे, ते काय ऑपरेशन करायला लागेल का काय, सोनोग्राफी करून या म्हणे. पण लय दुखू राहिलं ना, जरासं चेक कर बरं. बरं झोपा, मी चेक करतो. काका मला सांगा, हे पोट कधीपासून दुखू राहिलं तुमचं? अरे आता दुपारपासून लय दुखू राहिलं, दाबून पाहिलं असं पोटाला असं कडक झाल्यासारखं झालं, एक गाठ झाल्यासारखीच लागू राहिलं हाताले. गाठ नाही ना हो, याच्या आधी याच्या आधी तुम्हाला जे लागली का? आज एका दिवसात लगेच एवढी गाठ होईल का? तुम्ही एक सांगा, सकाळी काय जेवले तुम्ही? अरे सकाळी तिकडं मेवण्याच्या पोराचा वाढदिवस होता, त्याच्या तिकडे गेलो होतो ना, तिकडे हॉटेलमध्ये वाढदिवस होता, चांगलं मस्त जेवलो तिथे मी, पोटभर जेवलो बा तिथे एक परी. जेवणात मग भाज्या गिज्या तरेदार असेल आणि काकडी गिकडे नव्हत्या का?
अरे भाज्या गिज्याचं काय विचारतो तिथं हॉटेलमध्ये, काय विचारून सोड. तरी दार भाज्या होत्या तर एक नंबर, काय त्या भाज्याचे नाव नाही येत आपल्याला, लय भाज्या होत्या तर बाबा. आणि ते काकड्या काय, मी दोन काकड्या खाल्ल्या म्या, काकड्या काकड्या होत्या, जेवढ्या लागल्या तेवढ्या घ्यायच्या होत्या. म्या काकड्या गिड्या पण खाल्ल्या.
तुम्हाला सांगू का काका, तुमची तब्येत गिब्येत काय गाठगीट काही नाही झालेली आहे. हे सगळं ॲसिडिटीचा प्रकार आहे. ॲसिडिटी झाली तुम्हाला, त्याच्यामुळे हे पोट एकदम कडक झालं आणि पोट दुखू राहिलं. तुम्ही काकड्या खाल्ल्या असेल तिथे आणि ते लोणचं खाल्लं असेल शिल्लक चाललं, ते लोणचं राहते रेडीमेडचं, त्यामध्ये सायट्रिक ॲसिड जास्त टाकलं राहते, त्याच्याच्यानं ॲसिडिटी वाढते माणसाची. आणि भाज्या सगळ्या मसाल्याच्या असतात, एवढं मसालेदार हे ते खाल्ल्यावर ते पोट काय म्हणाल.
नाही ना बे, पण ऍसिडिटी झाली म्हणा तर मग मला आता एखादं जेवणही नाही चाललं, चक्रा येऊ राहिल्या.
त्याचं सविस्तर तुम्हाला सांगतो मी, थांबा ऐका तुम्ही फक्त. त्याचं काय आहे, तुम्हाला ॲसिडिटीमुळे तुमचं पोट कडक झालं आणि मळमळ करायला लागलं, आणि कडक झाल्यामुळे पोट दुखत असल्यामुळे तुम्ही दवाखान्यात गेले, पण तुम्हाला जेव्हा समजलं गाठ झाली बुवा आता आपल्याला ऑपरेशन करावं लागते, मग तुम्ही टेन्शन जास्त घेतलं आणि टेन्शन घेतल्यामुळे माणसाचं टेन्शन घेतलं गेलं की माणसाचं बाकीच्या इंद्रियावर त्याचा फरक पडतो. मग माणसं आपोआप तुमची भूक निघून गेली, तुम्हाला जेवणाची इच्छाच राहिली नाही आणि जेवणा जेवण न केल्यामुळे मग तुम्हाला अशक्तपणा आला आणि त्याच्यामुळे तुम्हाला चक्रा येऊ राहिल्या आणि त्याच्यामुळे तुमची अशी तब्येत खालावत चालली. आता मी तुम्हाला एक इंजेक्शन देतो आणि आता मेडिकल तर बंद झालं असेल, माझ्यावरच्या दोन गोळ्या देतो तुम्हाला, ते गोळ्या घ्या, सकाळपर्यंत तुम्हाला एकदम बरं वाटते, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही.
नाही ना राजा, टेन्शन काय नाही, टेन्शन राजा लय मला लय दुखू राहिलं ना. मला वाटते ते का गाठीचं मग एकदा एकदा चेकच करावं असं वाटते मला. वाटते जाऊ गड्या तिकडे कारंजाला जाऊन एकदा चेक करतो बा ते काय होईल ते, नाही तर गाठ वाढत वाढली तर मग आणखी पंचायत पडायची ना.
बरं सकाळी जाऊन तुम्ही कारंजाला जाऊन चेक करून या वाटल्यास, काय टेन्शन नका घेऊ. सकाळी मी येतो वाटल्यास तुमच्यासोबत, नंबर लावून देतो तुमचा लवकरच, काय टेन्शन नका, सकाळी या तुम्हाला भेटायला. फक्त आता तुम्ही एक लक्षात ठेवा, आता मी जे हे तुम्हाला इंजेक्शन देतो आणि हे दोन गोळ्या देतो, हे दोन गोळ्या तुम्ही जेवल्याशिवाय घेऊ नका, पोटभर जेवा नंतरच घ्या. मी सकाळी तुमच्यासोबत येतो, आपण दोघं जाऊ तिथं कारंजाला आणि ते तुमची ट्रीटमेंट करा तुम्ही.
बरं बा ते तरी बरं, तू येशील तर मग नंबर लावशील. मी आता आता घेतो गोळ्या घेतो, झोपतो, सकाळी जाऊ आपण मग. हा नक्की नक्की येतो पण माझ्यासोबत. हा
हे दोन गोळ्या घ्या आणि हे गोळ्या तुम्ही जेवल्याशिवाय देऊ घेऊ नका बरं, जेवण केल्यावर गोळ्या घ्या आणि सकाळी येऊन मला भेटा, काय टेन्शन नका घेऊ.
बरं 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 ठीक आहे, सकाळी जाऊ आपण.
आले का? या बरं वाटतं का आता?
बरं वाट राहिलं, एक इंजेक्शन दिलं त्याने, मस्त जरा आराम पडला. आणि हे गोळ्या दिल्या दोन, जेवल्याशिवाय घेऊ नका म्हणते, फुल जेवा नंतर घ्या. सकाळी ते येतो म्हणे माझ्यासोबत कारंजाले, मस्त नंबर लावून देतो म्हणे, काय टेन्शन नाही, जरा टेन्शनच दूर झालं. चल बरं दे बरं वाढ बरं म्हणे, जेवतो मी पोटभर आणि मग हे दोन गोळ्या घेतो. हॅलो,
अरे तुळशीराम काका, भूषण बोलतोय, भूषण. सकाळी तुम्ही आलेच नाही इकडं, गेले वाटते तिकडं कारंजाला पोचले का?
अबे काय तर कारण झाले, इकडे आव ना आता, हे वावरात आलो इकडे, निंदन चालू आहे निंदन. एक नंबर काम झालं ना रात्री तो इंजेक्शन गोळ्या दिल्या ते नाही, एक नंबर काम झालं मस्त. आपली तब्येत एकदम टकाटक झाली, काही टेन्शनच नाही. मस्त जेवलो खावलो, पोटही चांगलं झालं मस्त, काही टेन्शन नाही. एक नंबर आता दुखून नाही राहिलं काहीच नाही. मस्त इकडे आलो, मस्त चालू आहे इंधन निंदन आहे मस्त आता. तू बरोबर बोलला रे, ऍसिडिटीमुळेच झालं ते तसं.
मी रात्रीच बोललो होतो ना तुम्हाला, तुम्ही लय टेन्शन घेतलं होतं ना, त्या टेन्शन टेन्शन पहा बरं, नाही तर रात्रभरातून किती तब्येत खराब झाली असती तुमची.
हो रे यार, बर लय लय आभारी आबा तुझं. तर बरं झालं मी राजा सरपंचाने बरं झालं सांगितलं म्हणून मी तिथं आलो, नाही मी जात होतो डायरेक्ट आता कारंजाला सोनोग्राफी करायला.
बरं आता काही टेन्शन नका घेऊ, मस्त चालतंय तुमच्या कामं. काही असलं तर काही वाटलंच तुम्हाला कमी जास्त तुम्हाला दाखवा, काही टेन्शन नका घेऊ.
बरं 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 ठीक आहे, एक नंबर काम झालं.
बघा बा मंडळी, असं आहे तब्येतीचं काम. हा, माणसाची तब्येत बिमारीनं कमी आणि टेन्शन घेतल्याने जास्त खराब होते, आहे का नाही? म्हणून किती बिमार झालं तरी टेन्शन घेऊ नका. कसं आहे माहिती आहे का, आता प्रत्येक बिमारीवर इलाज आहे, अशी कोणतीच बिमारी नाही की त्याच्यावर इलाज नाही म्हणून. हा, म्हणून कसं आहे माहिती आहे का, दवाखाना करायचा, खायचं प्यायचं आणि मस्त मजेत राहायचं. आणि तुम्हाला तर माहित आहे टेन्शन घेऊन कोणाची बिमारी कमी झाली का? हा, उलट बिमारी वाढते. त्यापेक्षा कशाला टेन्शन घ्यायचं? हा बरं, आता काल जर डॉक्टरांनी मला चांगलं बोलून धीर दिला नसता तर रात्रीतून माझी तब्येत खराब झाली नसती का जास्त? अशा आपुलकीनं बोलून धीर देणारेच तर डॉक्टर पाहिजे आपल्याला. कारण कसं आहे माहिती आहे का, औषध गोळ्यापेक्षा डॉक्टराच्या बोलण्यानं अर्धी बिमारी कमी होते म्हणते. कौशलाजी, ते धुऱ्या धुऱ्यान जा, ते वारतून नका जाऊ, वारतून तुडण होते.
सांगू आता काय बोला शांताराम भाऊले? हा, आतापर्यंत त्याच्या वावरात पूर्ण फिरलो ना आपण निंदन करेपर्यंत. हा, आता तेव्हा तुळण नाही झालं त्याचं, आणि आता लगे लगे घरी जायला निघालो का नाही लगे म्हणते, आता म्हणते धुऱ्यान जा म्हणते, आता तुळण होते म्हणते वावरातून. सांग बरं आता काम सरून वैद्य मरू अशी गोष्ट आहे. बरं झालं याच्याच वावरात निंदाले होतो आपण. हा, दुसऱ्याच्या वावरात जर निंदाले असतो तर याच्या धुऱ्याहून नसतं जाऊ दिलं वाटते ना. जाऊ द्या ना आजी, चला तिकडून धुऱ्याहून जाऊ आपण.
काशीनाथ, त्या झोपडीला डब्बा आणतो रे आपला डब्बा. कोणाचा फोन आला आता?
हॅलो बाबा, कुठं आहे तुम्ही?
वावरात आलतो रे इकडं, हे निंदन चालू होतं, चाललो आता घरी जातो.
काय तुमची तब्येत नव्हती म्हणते बरोबर? हा, मग वावरात कशाला गेले?
नाही जास्त काही नव्हतं, ते ऍसिडिटीच्यानं त्रास झाला जरासा. काही नाही, आता चांगली आहे तब्येत एकदम, काही काळजी करू नको.
मी काय म्हणतो, आता निंदन गिंदन झालं असेल ना सगळं?
अरे निंदन गिंदन सगळं झालं, काही टेन्शन नाही.
मी काय म्हणतो, जरा उभे या बरं दोन दिवसासाठी इकडे मुंबईले.
उद्याच का? नंतर येईल ना एक बरी?
नंतर काय ले, मग आणखी कामधंदे चालू राहिले की तुम्ही येत ना मग. हा, मी काय म्हणतो, मी तिकीट पाठवतो, या तुम्ही, या उद्या.
बरं ठीक आहे बा, येतो मग. हा, जास्त राहणार नाही बरं मी.
ए, दोन दिवस राहा मग चालले जा.
बरं ठीक आहे, येतो मग.
अरे या मग, तिकीट काढतो मी आता इथं.
बरं ठीक आहे, ठेवा आता, मी जातो आता घरी.
चला बा मंडळी, आता पोरांनी एवढ्या आवडीने बोलावलंच आहे तर जातो मग मुंबईले. तर शेतकऱ्याचे कामं म्हटलं की नेहमीच चालू राहणार आहे, जाऊ द्या दोन दिवस तेवढंच फिरून यावं. बरं, तुमच्या सगळ्यांना विनंती आहे की व्हिडिओचा आनंद घेता घेता व्हिडिओला लाईक सुद्धा करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करत जा बरं. त्याचबरोबर बेल आयकॉन सुद्धा दाबून ठेवा, म्हणजे आपला व्हिडिओ टाकल्याबरोबर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला मग आधीच्या व्हिडिओला कमेंट करणारे विजय भाऊ पाटील, दीपांशु सोनावणे, गौरव भाऊ ठाकरे, विठ्ठल भाऊ लाहोरे, अमोल भाऊ दहापुते, राहुल भाऊ कांबळे, श्रीकुमार भाऊ लांजेवार, योगेश भाऊ कावळकर, हितेश भाऊ डहाके, प्रभाकर भाऊ पाकडे, पुरुषोत्तम भाऊ ठाकरे, नीलकंठ भाऊ धानोरकर, कुणाल भाऊ मोडक आणि महानवरून नीता सतीशराव अंबाडे. त्याचबरोबर तुमच्या सगळ्याचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. चला मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट करून सुद्धा सांगा. चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.